ोळा शिवार येथे बिबट असल्याबाबतचा एक दूरध्वनी आम्हाला मान्य सचिन सोमवंशी यांच्यामार्फत आला त्याची शहनिशा करण्यासाठी मी सर्व आमच्या स्टाफसोबत इथं पाहणी केली असता ह्या ठिकाणी सदर जो फोटो टाकण्यात आला होता तो बिबटचा नसून तो मांजाचा असल्याबाबत आम्ही शहनिशा केली तरी मी आजूबाजूच्या सर्व शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी क कोणत्याही परिस्थितीत बिबट असल्याबाबतच्या शंकाकुशंकांना बळी न पडता आपल्या शेतामध्ये येऊन त्यांचे पाणी भरण्याचे वगैरे काम व्यवस्थित करावे कोणत्याही प्रकारचं बिबट या परिसरामध्ये सद्यस्थितीत तरी आढळून आलेलं नाही धन्यवाद काय सर बिबटे आणि रान मांजरमध्ये फरक काय असतो बिबटच्या अंगावर टिपके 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 असतात आणि रान मांजरच्या अंगावर पट्टे असतात किंवा ते पूर्णतः पिवळसर किंवा करड्या रंगाचे असते आणि बिबटच्या आणि रान मांजरच्या आकारामध्ये बराच फरक आहे म्हणजे बऱ्याच वेळा आपलं गलत त्याच बाबतीत होते की रान मांजर पाहून आपण ते बिबट समजतो पण तो बिबट आणि रान मांजर हे दोन वेगळ्या प्रजाती आहेत सारा शहरमध्ये आज बुद्रुक माझी शेती बाजूलाच आहे आणि त्या ठिकाणी किरण भदाने जे आहेत शेतकरी त्यांच्याकडे त्यांनी लगेच तात्काळ सांगितलं फोटो काढला की बा बिबट्यासारखा झोपलेला प्राणी दिसतो आहे मला आणि ते परत आमच्याकडे आले तोपर्यंत तो प्राणी तिथून पुढे गेला त्यामुळे आम्ही लगेच जे वनरक्षक फॉरेस्ट अधिकारी आहेत मुलानी साहेब तर त्यांना आम्ही लगेच तात्काळ मी संपर्क केला संपर्क केल्यानंतर ते तात्काळ तातडीने लगेच भडगावला असताना देखील ते पाचवाराला पटकन आले आणि या ठिकाणी त्यांना सांगितलं की शेतकऱ्यांमध्ये दहशत तयार झालेली आहे त्यांनी स्वतः येऊन पाहणी केलेली आहे त्यांनी सांगितलं आहे की अशा का ठिपक्या आणि जे बिबट्या असतो त्याला ठिपक्या असतात आणि पट्ट्यावाला जे असतात रान मांजरावर काही राहू शकतं काही असतं तर शेतकऱ्यांनी हे वन अधिकाऱ्यांना फोन करा तात्काळ जे होईल पण आपण आपली शेती जी आहे तो रब्बीचा जो पीक आता तोंडाच्यावर घास आलेला आहे तो जाऊ नका द्या असं त्यांनी आव्हान या ठिकाणी येऊन ते आल्यामुळे शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी लगेच दिलासाच भेटलेला आहे आणि शेतकरी पुन्हा त्याच्या शेतामध्ये लगेच काम करायला लागले मी वन अधिकाऱ्यांचे आणि वन जे त्यांच्या पूर्ण सं संपूर्ण स्टॉपचे मी आभार व्यक्त करतो